Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज सकाळी सकाळीच आम्ही दौंडला निघालो होतो. दौंडला म्हणजेच आमच्या गावी निघालेलो होतो. तर आम्ही इकडे बारामतीमध्ये राहतो आणि तिकडे दौंडला माझे आजी आजोबा चुलता चुलती असे राहतात. तर तिकडे आपण एक रूम बांधायला काढलेले आहे. तर मग तेच बांधकाम बघण्यासाठी आम्ही चाललेलो होतो. खूप दिवस झाले तिकडे काही गेलेलोच नव्हतो, त्याच्यामुळे आज फायनली वेळ भेटला, मग निघालो होतो. तर आम्ही काही नाश्ता वगैरे केला नव्हता, त्यामुळे इथे एका हॉटेलमध्ये आम्ही नाश्त्यासाठी बसलेलो होतो. तर नाश्त्यामध्ये इथं मिसळ वगैरे घेतली होती. तर पोटभर आम्ही सर्वांनी नाश्ता केला, चहा वगैरे घेतला, मग तिथून पुढे निघालो पुढे जायला. तर आम्ही दौंडमध्ये पोहोचलो आणि घर आता 5च मिनिटाच्या अंतरावर राहिलेलं होतं. तर हे बघा, दौंडमधलं म्हसोबाचं मंदिर आहे. इथे खूप मोठी यात्रा भरती, खूप जुनं असं मंदिर आहे बघा. तर आम्ही फायनली घरी पोहोचलो आणि आम्हाला पोहोचल्यावर असं समजलं की आज नेमकी वाडीतली यात्रा आहे. वाडीतली म्हणजे गोपाळवाडीतली यात्रा आहे म्हसोबाचीच. तर मग सगळे म्हणले की चला आपण जाऊन येऊयात. म्हणजे संध्याकाळी तर आम्ही यात्रेला जाणारच आहोत, पण आमची सगळी गँग म्हणली चला आपण असंच फिरून येऊयात. त्यामुळे मग आम्ही गेलो. तर हे बघा, हे दौंडमधलं गोपाळवाडीतलं मंदिर आहे म्हसोबाचं. तर खूप मोठी यात्रा भरती इथे. तर सकाळच्या पण बघा किती गर्दी होती, भरपूर अशी गर्दी होती सकाळ सकाळी पण.
अरे लय भारी कंटेंट. लवकर लवकर कॉन्टेंट भैया. अरे आज म्हणू नको, चार चौघात म्हणू नको.
आता दौंडमधल्या रविराज भेळच्या इथं आलेलो आहोत. तर लहानपणापासून आम्ही इथं भेळ खायला यायचो. तर ते इतकं छोटंसं शॉप होतं, तर आता इतकं मोठं झालंय बघा ते दुकान. तर आज खूप वर्षांनी आम्ही परत आलेलो आहे सगळे भेळ खायला. मंदिराच्या शेजारीच आहे रविराज भेळ म्हणून, खूप सुप्रसिद्ध अशी भेळ आहे. तर लांबून लांबून लोक येतात इथं भेळ खायला. आम्ही जसं लहान आहे तेव्हापासून येतो आम्ही इथं भेळ खायला. हे बघा कोण, तर ही आहे माझी बहीण आणि हा आहे माझा ब्रदर छोटासा. तुम्ही ह्याला बघितलंच असेल रीलमध्ये माझ्यासोबत. तर हा माझा भाऊ आहे आणि ही माझी बहीण आहे.
आम्ही लहानपणी जेव्हा इथे भेळ खायला यायचो तेव्हा खूप छोटं असं दुकान होतं. तर इथेच पुढे असं त्यांनी टेबल खुर्च्या वगैरे मांडलेले होते, तिथं आम्ही बसायचो. तर आत्ता बघा पूर्ण मोठा असं त्यांनी हॉल वगैरे केलेला आहे, त्याच्यामध्ये फॅन वगैरे लावलेला आहे. तर आम्ही त्यांना विचारलं तर तो फॅनच आहे ना, तर तो फॅनच 5 लाखाचा आहे. आणि त्यांनी सांगितलं की हे जे हॉलचं पूर्ण इंटेरियल वगैरे आहे तर त्याचा टोटली खर्चच 50 लाख रुपये झालेला आहे. म्हणजे कष्ट बघा त्यांचे, ते इतकं छोटंसं शॉप होतं तिथून एवढं मोठं केलेलं आहे आता त्यांनी. आणि आता जेव्हा त्यांच्याकडे गाडी वगैरे नव्हती तर आता ते फॉर्च्युनरमध्ये फिरतात. तर बघा कष्ट कसे असतात.
आणि इतकी गर्दी असते ना भेळ खायला, खूप जास्त गर्दी असते. आता आम्ही दुपारचं चालू आहे भेळ खायला, कारण संध्याकाळचं तर आम्हाला चान्सच मिळणार नाही, कारण संध्याकाळी तर फुल गर्दी राहणार आहे इथं. आणि इथं भेळ खायची जरी म्हणले ना तरी लोक टोकन घेऊन एक एक तास लाईनमध्ये थांबतात, एवढी फेमस इथली भेळ आहे. तर बघा हे मालक आहे, तर पहिल्यापासून ते स्वतःच भेळीचं दुकान चालवतात. म्हणजे एवढी वर्ष झाले तरी ते स्वतः स्वतःच्या हाताने भेळ वगैरे करून देतात. म्हणजे इतकं मोठं शॉप झाले तरी तिथे कोणी लोक नाही आहेत, काही नाही आहेत कामाला, ते स्वतःच करतात.
हे बघा, तर ही ओली भेळ आम्ही घेतलेली आहे.
जा ए बाय, अरे जा ना.
तर आता भेळ टेस्ट करते मी. तुम्ही सर्वजण पण या भेळ खायला. म्हणजे आम्ही लहानपणापासून ही भेळ खातोय, अजून पण आहे अशीच टेस्ट आहे, कसली चेंज नाहीये. म्हणजे एवढ्या वर्षांनी आलं तरी भेळ आहे अशीच आहे. खूप छान आहे. कशी आहे भेळ? कशी आहे भेळ?
खूप छान.
तुला कशी वाटली दौंडची भेळ? कशी वाटली तुला? आवडलं ना?
हो, सही.
तुला कशी वाटली रे?
काय बसायचंय?
तर आम्ही दौंडमध्ये अजून खूप जास्त मज्जा मस्ती केलेली आहे. तर आम्ही संध्याकाळी यात्रेला पण गेलेलो आहे, तिथं पण खूप धमाल केलेली आहे. पण आत्ता मी हा ब्लॉग इथंच एंड करते, कारण व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. त्याच्यामुळे त्याचा पार्ट 2 येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अजून आम्ही काय काय मज्जा केली आहे, धमाल केली आहे, तर ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.